मनोज जरांगे पाटलांनी आता पुन्हा दहा तारखेपासून उपोषण सुरू करण्याचा इशारा दिलाय. त्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाने मनोज जरांगे पाटलांना संरक्षण देण्याची मागणी केलेली. मनोज जरांगे पाटलांना त्यानंतर संरक्षण प्रदान केलं जाणार असल्याची माहितीही समोर आली होती, पण त्यांनी ही सुरक्षा नाकारली आहे. राज्य गुप्त वार्ता विभागाच्या आदेशाने मनोज जरांगे पाटलांना पोलीस सुरक्षा पुरवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. जरांगेंच्या सुरक्षेसाठी चोवीस तास दोन सशस्त्र पोलिसांचा बंदोबस्त असणार होता. सकल मराठा समाजाकडून मुख्यमंत्र्यांकडे मनोज जरांगे यांना सुरक्षा पुरवण्याची मागणी केली गेली होती. त्यानुसार हे दोन कॉन्स्टेबल सुरक्षेसाठी नेमण्यात आले होते, पण आपण सुरक्षा स्वीकारली नसल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी आज स्पष्ट केलं. ते म्हणाले की सुरक्षा आपण स्वीकारलेली नाहीये, कारण तीन महिन्यांपूर्वी समाजाने मागणी केली होती, पण संरक्षण करण्यासाठी माझ्याकडे माझा समाज आहे, मला सुरक्षा नकोय असं त्यांनी म्हटलं. आपल्या जीवाला सांभाळायला समाज आहे, आपण सुरक्षा नाकारली म्हटल्यानंतर त्यांची धावपळ करून त्रास का द्यायचा असा सवालही जरांगे पाटलांनी केला. लांबचा प्रवास असून विनाकारण त्यांना पळवून त्रास द्यायचा त्या हेतूचा माणूस मी नसल्याचं म्हणत त्यांनी माणुसकी जपत आपली सुरक्षा नाकारली आहे असं सुद्धा स्पष्ट केलंय.
सुरक्षा आपण स्वीकारलेलीच नाही, कारण तीन महिन्यापूर्वी मागणी समाजानं केली होती, आता दिले त्यांनी.
हं, हं.
समाज आहे रक्षणाला, काय आवश्यकता नाही. ते बी गोळ्या दिल्यासारखे दिल्या, दोन टाईम, एक सकाळ आणि एक संध्याकाळ, काय आवश्यकता नाही.
हां, हां. म्हणजे अ, तुम्हाला असं वाटतं की थोडं सुरक्षा वाढवणं?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, सुरक्षाच नको आहे, काही आवश्यकता नाही.
बरं.
आपल्या जीवाला काय समाज आहे सांभाळायला.
बरं, ते तुमच्या गाडीत बसतं, तुम्ही गाडीत बसू दिलं नाही त्यांना.
नाही नाही नाही, सुरक्षाच ना आपण नाकारली म्हणल्याच्या नंतर त्यांना कशाला उगाच धावपळ करून त्यांची हडबड करायची.
हं, हं.
लांबचा प्रवास आहे, विनाकारण त्यांना पळवायचं आहे आणि त्रास द्यायचा, ह्या हेतूचा माणूस मी नाही.
बरं.
विनाकारण त्रास नाही दिला पाहिजे, कारण त्यांना सुरक्षाच नाकारली म्हणल्यावर का पळवायचं त्यांना.
हो. बरोबर.
चलो, धन्यवाद.